दिनांक वीस, एकवीस आणि बावीस ह्या दिवशी जालन्यामध्ये राम कलश तसेच श्रीराम मंदिराच्या कलश मिरवणुकीच्या दरम्यान वेगवेगळ्या ठिकाणावरून पेट्रोलिंग करत असताना पाच लोकांच्याकडून तीन तलवारी, एक कोयता व दोन चाकू असे मंगल बाजार, कादराबाद परिसर व मोदीखाना या संवेदनशील भागामध्ये पेट्रोलिंग करत असताना त्यांच्याकडून जप्त करण्यात आलेले आहे. तसेच त्यांची मोटरसायकलही जप्त करण्यात आली आहे. तसेच दिनांक एकवीस बावीस एक रोजी वीर शिवलिंगायत गवळी समाजाचं म मंदिर आहे. या मंदिरातील चोरी झालेली होती. त्या चोरीचा छडाई चोवीस तासाच्या आत पोलिसांनी लावून त्यातला सर्व मुद्देमाल हा जप्त करण्यात आलेला आहे. या कारवाईमध्ये पोलीस उपनिरीक्षक नरोडे साहेब तसेच डी बीचे सर्व अंमलदार यांचा सहभाग होता.
किती आरोपी ताब्यात घेतले आता?
एकूण पाच आरोपी ताब्यात घेतलेत या प्रकरणामध्ये.
आरोपी कुठले?
आरोपी स्थानिक आहेत. एक आरोपी फक्त औरंगाबादचा आहे. त्यांना काल पोलीस कस्टडीमध्ये घेऊन त्यांना कोर्टामध्ये हजर केलं असता त्यांचा कोर्टाने एक दिवसाचा पी सी आर दिलेला आहे.
छत्रपती शिवाजी महाराज की.